श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांचे स्मरण करण्याचा आणि त्यांचे ऋण फेडण्याचा काळ आहे. शास्त्रानुसार या काळामध्ये आपण केलेली प्रार्थना, श्राद्ध, तर्पण हे दान हे सर्व पितरांना थेट पोचते. पण या सर्वांसोबत एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे, तो म्हणजे पवित्र मंत्र जप. घरामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र अत्यंत पवित्र असून तो भगवान विष्णूंचा मंत्र आहे. तर भगवान विष्णू हे पितरांचे रक्षक मानले गेले आहेत. या मंत्राच्या जपामुळे पितरांचे आशीर्वाद आपल्याला सहज मिळतात आणि घरातील नकारात्मक ऊर्जा असते ती दूर होते. हा मंत्र म्हणताना मन शांत ठेवावे. शक्यतो कुशाच्या आसनावर बसावे. समोर तांदूळ किंवा पाण्याने भरलेला तांब्या ठेवून दिवा लावायचा. मनामध्ये आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि श्रद्धेने मंत्राचा जप करायचा. मंत्र जप करताना आपण समोर ठेवलेले तांदूळ किंवा पाणी हे पवित्र आणि ऊर्जावान होतात. त्यात पितरांचा आशीर्वाद आणि त्या मंत्राची शक्ती सामावते. जप पूर्ण झाल्यावर हे तांदूळ पितरांच्या स्मरणार्थ घरासमोरील तुळशीत झाडाला अर्पण करावे. तुळशी नसेल तर तांदूळ पाण्यामध्ये प्रवाहित करावे. नदीत, विहिरीत किंवा कुंडामध्ये हे तांदूळ विसर्जित करावे. दुसरा पर्याय म्हणजे सकाळी गाईला खाऊ घालावे तांदूळ. आता पाणी ठेवलं असेल तर पाण्याचं काय करायचं, तर मंत्र जप झाल्यावर ते पाणी थोडं थोडं करून झाडांना घालावं किंवा घरातील सदस्यांनी थोडं थोडं पाणी हे प्रसाद म्हणून प्यायचं आहे. याने पितरांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात. किंवा झाडांना किंवा प्रवाहामध्ये अर्पण करायचं हे पाणी. तर महत्वाचं म्हणजे तांदूळ किंवा पाणी कधीही वाया घालवू नये. ते दान, अर्पण किंवा नैसर्गिक स्वरूपात परत व्हावे. असं केल्याने पितृ प्रसन्न होतात, घरात शांती आणि समाधान टिकून राहते. हा मंत्राचा रोज जप 108 वेळा म्हटला तरी खूप पुरेसा आहे. मंत्र जपताना माझ्या पितरांना शांती लाभो, माझ्या घराला सुख समृद्धी लाभो अशी प्रार्थना करावी. यामुळे पितरांचे आशीर्वाद लाभतात, घरातील अडथळे दूर होतात आणि जीवनामध्ये शांती निर्माण होते. म्हणूनच या पितृपक्षात विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा आणि पितरांना प्रसन्न करा. श्री स्वामी समर्थ.